नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान पंधरावा पाठ पदार्थ आपल्या वापरातीलचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसातील शब्द आहेत पांढरे, सिमेंट, साबण, अपमार्जक, दंतक्षय, कठीण, मृदू, पोर्टलँड, तेलाम्ल. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, पदार्थाच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास टिंबटिंब म्हणतात. उत्तर, पदार्थाच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास अपमार्जक म्हणतात. त्यामधील दुसरी रिकामी जागा आहे, टिंबटिंब रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये क्लोराईड वापरले जाते. उत्तर, दंतक्षय रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये क्लोराईड वापरले जाते. तिसरी रिकामी जागा आहे, साबण हा टिंबटिंब व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. उत्तर, साबण हा तेलाम्ल व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. चार, संश्लिष्ट अपमार्जके ही टिंबटिंब पाण्यातही वापरता येतात. उत्तर, संश्लिष्ट अपमार्जके ही कठीण पाण्यातही वापरता येतात. पाच, बांधकामासाठी प्रामुख्याने टिंबटिंब सिमेंट वापरले जाते. उत्तर, बांधकामासाठी प्रामुख्याने पोर्टलँड सिमेंट वापरले जाते. प्रश्न दोन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? उत्तर, कपड्यावरचा मळ, तेलाचे डाग इत्यादी काढण्यासाठी अपमार्जके वापरली जातात. याचे रेणू जास्त लांबीचे असून त्याच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असतात. हा अपमार्जक रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू आणि दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात व तेल आणि मळ बाहेर पडून कपडे स्वच्छ होतात. आ. पाणी कठीण आहे का हे तुम्ही साबण चुऱ्याच्या साहाय्याने कसे तपासाल? उत्तर, कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, कारण त्यात जे क्षार विरघळलेले असतात त्यामुळे साबणाची प्रक्रिया होऊ शकत नाही. म्हणून साबण चुरा वापरून पाणी कठीण आहे का हे समजते.
ई. टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्यांचे कार्य काय? उत्तर, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे आहेत. यांच्यामुळे दातांवरील घाण साफ होते. शिवाय हे घटक दातांना पॉलिश करण्याचे काम करतात. टूथपेस्टमध्ये असणाऱ्या ठराविक प्रमाणातील फ्लोराईडमुळे दंतक्षय रोखला जातो. फ्लोराईडमुळे दातांवरील आवरण बळकट होते. ई. सिमेंटमधील घटक कोणते? उत्तर, साध्या सिमेंटमध्ये सिलिका म्हणजे वाळू, ॲल्युमिना, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशियम ऑक्साईड यांचे मिश्रण असते. तर पोर्टलंड सिमेंटमध्ये साठ टक्के चुना, पंचवीस टक्के सिलिका, पाच टक्के ॲल्युमिना व उरलेला भाग आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशियमने बनलेला असतो. पुढील प्रश्न आहे उ. कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर काय होईल? उत्तर, कॉन्क्रीटमध्ये सिमेंट, पाणी, वाळू व खडी मिसळली जाते. हे घटक मिसळले नाहीत तर इमारतीची स्लॅब भक्कम होणार नाही, पाण्याची गळती होईल. सिमेंटमुळे गळती रोखली जाते. बांधकामाच्या सुरक्षिततेसाठी कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले जाते. सिमेंट वापरले नाही तर इमारती कोसळून जाईल. उ. तुम्ही वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी करा. उत्तर, साबण, सोप, डिटर्जंट, डिशवॉश लिक्विड किंवा बार, बेकिंग सोडा आणि व्हिनेगर, लिंबाचा रस आणि मीठ, phenyl, floor cleaner, sodium bicarbonate म्हणजे बेकिंग सोडा, डिटर्जंट पावडर किंवा liquid, fabric softener, stain remover इत्यादी आम्ही अपमार्जके वापरतो. ए. उंची वस्त्रांसाठी वापरली जाणारी अपमार्जके कशी असावीत? उत्तर, रिठा आणि शिकेकाईसारखी निसर्गनिर्मित अपमार्जके उंची वस्त्रांसाठी वापरावीत, कारण ज्या अपमार्जकांचा रेशीम व लोकरी धाग्यांवर आणि कपड्यांवर वरिष्ठ परिणाम होत नाही. प्रश्न आहे, पृष्ठसक्रियता म्हणजे काय? विविध अपमार्जकांच्या पृष्ठसक्रियतेला कारणीभूत ठरणाऱ्या तीन रसायनांची नावे लिहा. उत्तर, पृष्ठभागावर सहजरित्या पसरण्याच्या गुणधर्माला पृष्ठसक्रियता म्हणतात. अपमार्जके पृष्ठसक्रिय असल्यामुळे त्यांना फेस येतो. पेट्रोलियम, मेद, सल्फर ट्रायऑक्साईड, अल्कोहोल अशा पदार्थांमुळे विविध अपमार्जकांत पृष्ठसक्रियता येते.
प्रश्न तीन, आमच्यातील सारखेपणा व फरक काय आहे? त्यामधील पहिला फरक आहे नैसर्गिक अपमार्जके आणि मानवनिर्मित अपमार्जके. नैसर्गिक अपमार्जके हे निसर्गात आढळणारे पदार्थ असतात, तर मानवनिर्मित अपमार्जके हे मानवाने बनवलेले पदार्थ आहेत. नैसर्गिक अपमार्जकांमध्ये सॅपोनिन हा नैसर्गिक रासायनिक पदार्थ आहे, तर मानवनिर्मित अपमार्जकामध्ये सुगंधी द्रव्य, रंगद्रव्य, जंतुनाशके, अल्कोहोल, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक घातले जातात. नैसर्गिक अपमार्जकांचा कपड्यावर अनिष्ट परिणाम होत नाही. विविध रसायनांमुळे मानवनिर्मित अपमार्जके कपड्यांची हानी करू शकतात. दुसरा फरक आहे साबण आणि संश्लिष्ट अपमार्जक. साबण बनवताना सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड, खोबरे तेल, मीठ इत्यादी घटक वापरले जातात, तर संश्लिष्ट अपमार्जके बनवताना स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिन वापरले जाते. कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, तर कठीण पाण्यातही संश्लिष्ट अपमार्जकाला फेस येऊ शकतो. कपड्याच्या स्वच्छतेसाठी साबणाचा परिणाम खूप प्रभावशाली नसतो, तर कपड्याच्या स्वच्छतेसाठी अपमार्जकाचा परिणाम खूप प्रभावशाली असतो. तिसरा फरक आहे अंगाचा साबण आणि कपडे धुण्याचा साबण. अंगाचा साबण वैयक्तिक स्वच्छतेसाठी वापरला जातो, तर कपडे धुण्याचा साबण कपड्यांच्या स्वच्छतेसाठी वापरला जातो. अंगाचा साबण हा तेलाम्लाचा पोटॅशियम क्षार आहे, तर कपडे धुण्याचा साबण हा तेलाम्लाचा सोडियम क्षार असतो. अंगाचा साबण मृदू साबण असतो, तर कपडे धुण्याचा साबण हा कठीण साबण असतो. पुढील फरक आहे आधुनिक सिमेंट आणि प्राचीन सिमेंट. उत्तर, आधुनिक सिमेंट हे सिलिका, ॲल्युमिना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया यांच्यापासून तयार करतात, तर प्राचीन सिमेंट भिजलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून प्राचीन काळात जलीय सिमेंट बनवले जात असे. प्रश्न चार, कारणे लिहा. त्यामधील पहिलं कारण आहे कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. उत्तर, कठीण पाण्यात निरनिराळे क्षार असतात, त्यामुळे साबणाचा फेस न होता साका तयार होतो. या साक्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होतो, म्हणून कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही.
दुसरं विधान आहे, तेल पाण्यात मिसळत नाही, परंतु पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते. उत्तर, दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असणाऱ्या अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात. हे रेणू त्यांच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू आणि दुसऱ्या टोकाशी तेलाचे रेणू पकडून ठेवतात. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. एरवी तेल आणि पाणी मिसळत नाही, परंतु अपमार्जक वापरले की ते अशा रीतीने एकजीव होतात. तिसरं कारण आहे, संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत. उत्तर, संश्लिष्ट अपमार्जक कठीण पाण्यात वापरता येतात. या अपमार्जकांची निर्मिती वापराच्या गरजेनुसार वेगवेगळ्या पद्धती अवलंबून करतात. त्यांच्यामध्ये सुगंधी द्रव्य, जंतुनाशके, अल्कोहोल, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक मिसळले जातात. त्यामुळे ती साबणापेक्षा सरस असतात. ई. बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात. उत्तर, साबणातील अशुद्धी कधीकधी कपड्यांवर उतरू शकते. हळदीसारखे डाग कपड्यांवर पडले असतील तर ते साबणाच्या रासायनिक क्रियेने लाल होतात. पुढील विधान आहे, दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. उत्तर, तंबाखू आरोग्याला हानिकारक पदार्थ आहे. त्याच्या वापराने अनेक प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात. मशेरीत तंबाखू असल्यास या तंबाखूचा परिणाम दात आणि हिरड्या यांच्यावर होतो. म्हणून दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये.